गुड मॉर्निंग माझ्या सर्व गोड मैत्रिणींना. तर आज आपण बनवणार आहे चपातीपासून न्यूडल्स. तर त्यासाठी मी इथे दोन ते तीन चपात्या घेऊन असं रोल करून अशा चाकूच्या मदतीने असं व्यवस्थित न्यूडल्ससारखं पातळ पातळ त्याचे असे स्लाइस कट करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की मी चपाती कशी कट केली आहे, तशी चपाती कट करायची आहे. जेव्हा भाजीला काही नसतं ना तेव्हा हा पदार्थ मुलांना बनवून द्या, किंवा भाजी संपलेली असते आणि चपाती शिल्लक असते तेव्हा चपातीपासून हा मेनू तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. त्यासाठी मी बघा एक शिमला घेतली, एक टोमॅटो, एक कांदा आणि लसूण घेतला आहे, मेयोनीज घेतलं आहे, टोमॅटो सॉस आणि मॅगी मसाला एवढंच लागतं. याच्यासाठी काही वेगळं आणायची गरज पडत नाही बाहेरून. तर चला मग बनवूया आपण चपाती नूडल्स किंवा देशी नूडल्स पण म्हणू शकता तुम्ही याला. तर पहा मी कढई तापायला ठेवली आहे गॅसवर. पटकन होणारा पदार्थ आहे आणि मुलं खूप आवडीने खातात. तुम्हाला तर माहिती मॅगी मसाला घालून केलेल्या सगळ्याच भाज्या मुलांना खूप आवडतात आणि टोमॅटो केचप पण मुलांना आवडतं. त्यांच्या मुलांच्या आवडीचं असेल तर मुलं पोटभर खातात, आडेवेडे घेत नाही जेवण जेवण करताना. तर पहा मी त्यामध्ये जिरी मोहरी, कढीपत्ता आणि हे टाकलेला आहे कांदा. कांदा थोडासा असा मऊ झाला, ब्राऊन झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे. तर हे बघा मी टोमॅटो टाकलेला आहे त्यामध्ये. टोमॅटो पण छान असं जरा मऊ झालं की त्यामध्ये शिमला मिरची ॲड करायची आहे. ती पण शिमला मिरची चांगली सॉफ्ट झाली ना की मग आपण बाकीचे त्यात मसाले टाकणार आहे. तर बघा असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, गॅस बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर काय होतं ना गॅस मोठा असेल तर भाज्या लगेच खाली लागतात, कारण ह्यामध्ये पाणी नाही आहे, तेल थोडंसं कमी वाटलं म्हणून घालते मी थोडंसं तेल याच्यामध्ये. खरं तर या बॉटलनी ना तेल पडतच नाही बरं का, पण ते आता मी घेतलं आहे आणि त्याला खूप वेळ लागतो आणि मग माझ्यामध्ये पेशन्स अजिबात नाही आहेत. मला ते पटकन असं तेल पडलं पाहिजे, पटपट सगळ्या गोष्टी करायला आवडतात. तर हे बघा त्यामध्ये हळद टाकली मी, लाल तिखट टाकले आणि मॅगी मसाला टाकला आहे. बाकी कोणतेही मसाले ॲड करायची गरज नाही आहे त्याच्यामध्ये. आणि तिखट तुमच्या मुलांना जसं आवडतं, जेवढं तिखट खातात मुलं त्याच पद्धतीने तो तुम्ही तिखट ॲड करा त्याच्यामध्ये. तर हे बघा हे न्यूडल्ससारखेच दिसते आहे चपातीचे न्यूडल्स सेम. आणि मुलांच्या समोर केलं ना तर मुलं पण खुश होतात की नाही का चला आपण काहीतरी वेगळी डिश आज खाणार आहे. आणि त्यांच्या आवडीचे पदार्थ ॲड करून आपण जेव्हा हे नूडल्स बनवतो ना तेव्हा मुलं खूप आवडीने खातात. माझ्या मुलांना पण हे चपाती नूडल्स फार आवडतात. जेव्हा केव्हा भाजी संपलेली असते आणि मुलांना भूक लागलेली असते, असं नेहमी होतं मैत्रिणींनो, जेव्हा केव्हा भाजी संपलेली असते तेव्हा नेमकं कोणाला तरी भूक लागलेली असते आणि मग त्यावेळेस नवीन भाजी करण्यापेक्षा तुम्ही चपाती शिल्लक असेल आणि भाजी जर संपलेली असेल तर हा पदार्थ तुमच्या मुलांना किंवा तुमच्या मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल असा हा पदार्थ आहे. तर त्यामध्ये मी सॉस ॲड केले आणि आता मेयोनीज ॲड केले. तर सगळ्या बाजूला लागेल नूडल्सला असं मी व्यवस्थित हलवून घेते ते. आणि असं भाज्या वगैरे हलवताना शक्यतो उलटण्यापेक्षा असं मी घेतला, असं चमचा जर घेतला ना तर कढईच्या बाहेर पण सांडत नाही आणि त्यामध्ये खोलगट असल्यामुळे ते व्यवस्थित खाली वरती करता येतं, असं व्यवस्थित हलवून घेता येतात.
शक्यतो मी उलथनं फक्त नाही का भाकरीसाठीच वापरते, नाहीतर हे आपण बऱ्याचदा असं बऱ्याच बायकांना सवय असते असे सुक्या वगैरे भाज्या करायच्या असतील ना तर उलथण्याचाच वापर करतात. तर असं चम्मच घेतला ना खोलगट जरा, त्याने छान असं हलवता येतं. तर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली तर नवीन असाल चॅनलवर तर subscribe करा, रेसिपी आवडली तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि काही तुम्हाला अजून ॲड करावं असं वाटलं तर मला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही यामध्ये हिरवा वाटाणासुद्धा टाकू शकता, ते पण मुलांना आवडतोच वाटाणा. तर हे पहा मी डिशमध्ये दाखवते तुम्हाला किती छान दिसतंय, दिसतंय की नाही सेम नूडल्स बाहेरून आणल्यासारखे. चला तर मग करून खा, चला बाय.